नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे पतंजली उद्योग समूहाचे अध्यक्ष रामदेव बाबा, जे नेहमी काय ना काहीतरी नवीन असं शोधत असतात. त्यांनी बघा पाठीमागच्या काळामध्ये गुलाबी सरबत काढला आणि सांगितलं की सरबत हा प्या, याचे पैसे देशात राहतील, अन्यथा दुसरा सरबत प्याल तर त्याचे पैसे मदरशांना जातील. म्हणजे असं रामदेव बाबांचा देखील हिंदुत्वाचा अजेंडा छुपून लपून राहिलेला नाही. त्याच रामदेव बाबांनी आता इलेक्ट्रिकल बाईक बाईक म्हणजे दोनशे किलोमीटर एकदा चार्जिंग केली की दोनशे किलोमीटर जाईल अशी इलेक्ट्रिकल स्कूटर बाजारात आणण्याचं ठरवलेलं आहे. एक पॉईंट पाच के डब्ल्यू क्षमतेची दोन बॅटरी, म्हणजे बाईकला दोन बॅटरी असलेल्या ही बाईक बाजारात आणायचं ठरवलेलं आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपण सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावा, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, रामदेव बाबा हे पतंजली उद्योग समूहाचे अध्यक्ष आहेत. त्यांनी एकोणीसशे म्हणजे दोन हजार चौदा हा उद्योग समूह जवळ बास त्यांचा तीस पस्तीस वर्षापासून उद्योग समूह उभा आहे आणि दोन हजार चौदा साली ते काँग्रेस पक्षाच्या विरोधातल्या आंदोलनात सक्रिय सहभाग होता. त्यांचं मत होतं की काँग्रेस भ्रष्टाचारी आणि भाजप चांगले. मग आता चौदा पासून भाजप काय करतंय त्याविषयी देखील ते आता बोलत नाहीत. महागाई कमी झाली त्याबाबत बोलत नाहीत, कमी करण्याबाबत. आता त्यांनी नवनवीन प्रोडक्ट बाजारात आणलेले, तर आता त्यांनी ई स्कूटर बाईक आणली बाजारामध्ये. आता स्कूटर बाजारामध्ये आणली तर त्यांचं असं मत आहे की ही बाईक दोनशे किलोमीटर जाणार, एका चार्जिंग वरती दोनशे किलोमीटर जाणार आणि त्या गाडीला दोन बॅटरी असणार. बघा, त्या गाडीची जे इंजिनची क्षमता एक पॉईंट पाच के डब्ल्यू एच, म्हणजे इंजिन नाही, त्याला जी मोटर जे बसवली जाते ती म्हणजे दीड एच पी ची मोटर असणार आहे त्याला, असं आपण म्हणायचं. म्हणजे दीड एच पी, दोन एच पी, तीन एच पी आपण जे म्हणतो का तसं, तर ती मोटर असणार आहे. तर त्या गाडीला दोन बॅटऱ्या असणार आहे. ही स्कूटर वेगवान म्हणजे फास्ट चालणारी स्कूटर आहे आणि ही स्कूटर चार्जिंग देखील लवकरात लवकर होणार, म्हणजे चार्जिंगला जो उशीर लागतो तो उशीर होणार नाही. ही चार्जिंग लवकरात लवकर होऊ शक होऊ शकते. आणि ही स्कूटर बघा, आता रामदेव बाबांनी आणलेली स्कूटर बाईक स्कूटरचा फोटो देखील आपण पाहू शकता आणि सुरुवातीला देखील आपण त्याचा फोटो टाकलेला होता की कशा पद्धतीची स्कूटर आहे, काय आहे. आता या स्कूटर बाबत जी माहिती अधिकची आहे ती रामदेव बाबाचं जे पेज आहे पतंजलीच्या त्या पेजवरती आपल्याला उपलब्ध आहे. आणि याची किंमत बघा, किंमत देखील फार प्रमाणात कमी असणार आहे. आता बाजारात कुठलीही स्कूटर तुम्ही इलेक्ट्रिकल घ्यायला गेले ते एक लाख दहा हजार, वीस हजार, तीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार अशा पद्धतीच्या किमती आहेत. परंतु रामदेव बाबा यांची जी ही बाईक येणार आहे मार्केटमध्ये, या बाईकची किंमत आहे कमीत कमी पन्नास हजार ते वीस हजार अशा टप्प्यामध्ये याची किंमत असणार आहे असं रामदेव बाबा यांनी स्वतः सांगितलेलं आहे. म्हणजे अगदी तुम्हाला कमीत कमी किमतीमध्ये ही बाईक मिळणार आहे आहे आणि या बाईकचं नाव देखील पतंजली बाईक असं ठेवण्यात आलेलं आहे. म्हणजे ही इलेक्ट्रिकल बाईक आहे, लाईटवर म्हणजे बॅटरीवरती चालणारी बाईक आहे, लाईटवरती चार्जिंग होणारी बाईक आहे आणि या बाईकची किंमत देखील कमीत कमी ठेवण्यात आलेली आहे. आणि ही बाईक सर्वांनी खरेदी करावी असं रामदेव बाबा यांनी सांगितलेलं आहे. आणि याची याचा शुभारंभ देखील लवकरात लवकर होईल, बाजारामध्ये ही लवकरात लवकर स्कूटर आणली जाईल. त्यात त्यातच रामदेव बाबा यांनी आव्हान देखील केलेलं आहे की स्वदेशी वस्तू आपण खरेदी करा, म्हणजे स्वदेशी वस्तूपासून आपल्याला जो स्वदेशी वस्तूचे जे वस्तूचे जे पैसे आहेत ते देशातच पैसे राहतील असं रामदेव बाबा यांनी सांगितलेलं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune. ए मारुती.